नमस्कार मित्रांनो, सध्या चालू असलेल्या राजगट पुरस्कृत किरण शेंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असे बैलगाडा शर्यतीचं मैदान मौजे जाधववाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे. तर मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण बैलगाडा शर्यत सातारा या लाईव्हवर आहे. तर मित्रांनो, आता सेमीचे गट निघालेले आहेत. सेमी क्रमांक एकमध्ये मित्रांनो आपला सातारा एक्सप्रेस बलमा असणार आहे. तर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमाचा पैरा आहे सर्जा ट्रिपल सेवन. तर हा सर्जा कोणाचा? तर सोनू शेठ भोपतराव कडाव कर्जत यांचा सर्जा ट्रिपल सेवन आणि आपला सातारा एक्सप्रेस बलमा ही जोडी आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक एकमध्ये आपल्याला पलताना दिसणार आहे. तर सेमी एकमध्ये विरुद्ध गाडी असणार आहे छोटा सोन्या, म्हणजेच काय छोटा सोन्या विरुद्ध बलमा अशी सेमी वनमध्ये आपल्याला लढत बघायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, सेमी टूमध्ये कॉकटेल आहे. कॉकटेलचा पैरा छोटा राणा, कॉकटेल विरुद्ध लक्षा अशी सेमी टूमध्ये आपल्याला लढत बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज नक्कीच चांगल्या लढती बघायला मिळतील सेमी वन आणि सेमी टूमध्ये. बलमासाठी आपल्याला आता खूप खूप शुभेच्छा द्याव्या लागतील, कारण की आज बकासूर नाही, सर्जा नाही, मग आपले आता आवडते नंदी आहेत ते म्हणजे बलमा असो, कॉकटेल असो, लक्षा असो, इथं बरेच टॉपचे नंदी आहेत ते सेमी वन सेमी टूमध्ये असणार आहेत. तर सेमी वनमध्ये बलमा विरुद्ध छोटा सोन्या, सेमी टूमध्ये कॉकटेल विरुद्ध लक्षा. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.